नमस्कार. सायली आणि अर्जुन बोलत असताना तिथे प्रिया येते. प्रिया या दोघांना बोलताना ऐकण्याचा प्रयत्न करत असते. तिथे आता सायली अर्जुनला म्हणत असते, अर्जुन सर, मी काय म्हणते, ते लॉकेट आपल्याला लवकरात लवकर सापडायला हवं. त्यावर आता अर्जुन म्हणत असतो, अहो मिसेस सायली, कशाला काळजी करताय, ठरल्याप्रमाणे ते लॉकेट आपल्याला भेटेल. त्यावर आता सायली म्हणत असते, काही काय बोलताय तुम्ही, आपल्याला शोधल्याशिवाय ते लॉकेट सापडणार नाहीये, कारण याआधी आपण ज्या ज्या ठिकाणी ते लॉकेट शोधलं त्या त्या ठिकाणी आपल्याला सापडलं नाही. याचा अर्थ ते लॉकेट निश्चितच अशा ठिकाणी असणार आहे जिथे आपण ते शोधलंच नाहीये. त्यावर अर्जुन म्हणत असतो, मिसेस सायली, चला आपण ते लॉकेट शोधूया. आणि मग दोघं मिळून आता ते लॉकेट शोधण्याचा प्रयत्न करत असतात. पाठीमागे उभ्या असणाऱ्या या तन्वीला म्हणजेच प्रियाला सगळं काही ऐकायला आलेलं असतं आणि ती स्वतःशी बोलत असते, आता तर मात्र मला या दोघांवर बारीक लक्ष ठेवायला हवं. एकदा का या दोघांच्या हाती ते लॉकेट लागलं त्यानंतर यांनी ते लॉकेट कुठे ठेवलं हे जर मला कळलं तर मात्र ते लॉकेट मी काढून आणून माझ्या बेडरूममध्ये ठेवीन किंवा थेट विकून टाकेन आणि पैसा हातात घेईन. असं आता खूप मोठं स्वप्न या प्रियाच्या मनात उत्पन्न झालेलं असतं. दुपारची वेळ असते. सायली अर्जुन आता सगळं कपाट पिंजून काढतात. काही केल्या त्यांना ते लॉकेट तिकडं सापडत नाही. शेवटी आता बेडच्या खालच्या बाजूला ते लॉकेट आता थेट सायलीला दिसलेलं असतं आणि सायली म्हणत असते, अर्जुन सर, अहो काखेत कळसा आणि गावाला वळसा. हे वाक्य ऐकल्यावर अर्जुन म्हणत असतो, मिसेस सायली, नेमकं तुम्हाला काय म्हणायचं आहे? त्यावर लगेचच आता सायली म्हणत असते, अर्जुन सर, खाली वाका आणि थेट बघा बेड खाली काय दिसतंय का. त्यावर लगेचच आता अर्जुन खाली वाकतो आणि बेड खाली काय दिसतंय का हे पाहण्याचा प्रयत्न करतो. तर आता अर्जुनच्या हाताला थेट ते लॉकेट लागलेलं असतं आणि अर्जुन म्हणत असतो, मिसेस सायली, अहो खरंच की बरोबर म्हण वापरले तुम्ही, अहो लॉकेट तर इथं खालीच आहे आणि थेट आपण कुठे कुठे शोधत होतो. त्यावर लगेचच आपण पाहतोय आता सायली म्हणत असते, चला आता लॉकेट भेटलं आहे, आता ते आपल्याला जपून ठेवलं पाहिजे. कदाचित त्या प्रियाला कळालं की लॉकेट आपल्याकडे आहे तर मात्र ती प्रिया आपल्याकडून लॉकेट चोरण्याचा प्रयत्न करू शकते हा. असं बोलून आता सायलीने अर्जुन सरांना एक स्मित हास्य दिलेलं असतं आणि लगेचच आता प्रिया हे सगळं ऐकत असते आणि प्रिया स्वतःशी बोलत असते, सायली तुला काय वाटलं ते लॉकेट तुला सापडेल आणि त्याबद्दल मला काहीच कळणार नाही? आता तर मला कळलंय की ते लॉकेट तुझ्याकडे आहे. आता तर ते लॉकेट तुझ्याकडून काढून नाही माझ्याकडे आणलं ना तर नावाची प्रिया नाही. असं आता थेट ही सायलीला स्वतःशी बोलत असते प्रिया.
आणि अशातच आता सायली आणि अर्जुनने समोरच्याच कपाटाच्या ड्रॉवरमध्ये ते लॉकेट ठेवलेलं असतं आणि ते दोघं झोपी जातात. दुसरा दिवस उजाडलेला असतो आणि थेट आता अर्जुन आपल्या एका कामासाठी थेट आता बाहेर गेलेला असतो. सायली मात्र आता किचनमध्ये गेलेली असते जेवण बनवण्यासाठी आणि तेवढ्यात ही प्रिया उठते आणि प्रिया स्वतःशी बोलत असते, हीच ती योग्य वेळ आहे जेव्हा मला या सायलीच्या बेडरूममध्ये जाऊन ते लॉकेट माझ्या ताब्यात घेता येईल. एकदा का ते लॉकेट माझ्या ताब्यात आलं तर मात्र मी काहीही करू शकते. या दोघांच्या विरोधात असं काही करेन की घरातले सगळेच माझ्यावर विश्वास ठेवतील आणि अगदी तसंच व्हायला पाहिजे असं आता ही प्रिया स्वतःशी बोलत असते. बराच वेळ झालेला असतो पण अजूनही सायली किचनमध्येच आहे आणि हीच ती संधी असं साधत आता प्रिया सायलीच्या बेडरूममध्ये शिरलेली असते आणि त्या कपाटाच्या समोरच असलेल्या ड्रॉवरमध्ये तिने हात टाकत ते लॉकेट काढलेलं असतं आणि लगेचच आता धावत धावत ती आपल्या बेडरूममध्ये आलेली असते आणि स्वतःशी बोलत असते, वाह, मिशन सक्सेस, आता तर मात्र मला कायमस्वरूपी हे लॉकेट माझ्याकडेच ठेवता येईल. असं बोलून आता प्रियाने जवळजवळ ते लॉकेट आपल्याच एका कपाटातील ड्रॉवरमध्ये ठेवून दिलेलं असतं. इकडे आपण पाहतोय संध्याकाळच्या वेळेला लॉकेट काही केल्या मिळत नाहीये असं सायलीने फोन करून अर्जुनला सांगितलेलं असतं. त्यावेळेला अर्जुन म्हणत असतो, मिसेस सायली, लॉकेट काय मी आणलेलं नाहीये. त्यावर आता सायली म्हणत असते, अहो तुमच्यावर संशय घेतच नाहीये मी, अहो आपल्या घरातली प्रिया, मला तिच्यावर संशय आहे. त्यावर मात्र आता अर्जुन म्हणत असतो, मिसेस सायली तिच्यावरही अचानकपणे संशय कसा घेऊ शकतो, कारण ते लॉकेट तर आपल्याला काल सापडले आणि त्यानंतर लगेचच गायब होईल, तुम्हाला तरी पटतं का? त्यावर लगेचच आपण पाहतोय आता अर्जुन म्हणत असतो, थांबा, काळजी करू नका, आपण संध्याकाळी सगळ्यांसमोर याविषयी बोलू. आणि मग संध्याकाळी सगळेच आता घरातले जमलेले असतात आणि तिथे आता प्रताप म्हणत असतात, काय झाले अर्जुन, सगळ्यांना का जमवलेस तू? त्यावर आता अर्जुन म्हणत असतो, बाबा सोन्याचं लॉकेट काल आम्ही आमच्या बेडरूमच्या कपाटाच्या ड्रॉवरमध्ये ठेवलं होतं आणि आज अचानकपणे सकाळी ते गायब झालंय. हे वाक्य ऐकल्यावर सगळेच एकमेकांकडे पाहत असतात आणि त्यावेळेला अश्विनने मात्र आता प्रियाकडे अशा पद्धतीने नजर टाकलेली असते ना की विचारून सोय नाही. आणि अशातच आपण पाहतोय आता प्रिया बोलू लागते, काय रे अश्विन, काय चाललंय तुझं, तू माझ्याकडे असं का पाहतोयस? त्यावर लगेचच आपण पाहतोय आता अश्विन प्रियाला म्हणत असतो, खरं खरं सांग ते लॉकेट कुठं आहे? त्यावेळेला प्रिया म्हणत असते, मला नाही माहिती. त्यावर अश्विन म्हणत असतो, शेवटचं विचारतो, सांग लॉकेट कुठं आहे? त्यावर लगेचच आता प्रिया चिडते आणि बोलू लागते, तुला म्हणायचं काय आहे, मी काय चोर आहे का? ते लॉकेट माझ्याकडे आहे असं तुला म्हणायचं आहे का? त्यावर लगेचच आता अर्जुन म्हणत असतो, मी देवाला प्रार्थना करतो ते लॉकेट तुझ्याकडे नसावं, पण काही कारणास्तव ते लॉकेट जर तुझ्याकडे निघालं तर लक्षात ठेव, अक्षरशः तुझी वाट लावीन मी. आणि अशातच आता प्रिया म्हणत असते, शोधा ना मग, सगळं शोधा. आणि अशातच आपण पाहतोय शेवटी आता सगळी शोधाशोध मोहीम चालू झालेली असते आणि त्यातच आता सगळ्यांचे बेडरूम चेक करून झाल्यावर फक्त आता अश्विनचा म्हणजेच प्रियाचा बेडरूम राहतो आणि तिथे आता थेट अर्जुन, सायली आणि प्रताप गेलेले असतात आणि तिकडे बराच शोधल्यानंतर आता सायली म्हणत असते, अर्जुन सर, हा समोरचा मेकअपचा ड्रॉवर उघडा ना. आणि अशातच अर्जुन तो ड्रॉवर उघडतो, समोरच ते लॉकेट सापडतं. ते लॉकेट सापडल्यानंतर अर्जुन आता या अश्विनच्या चांगलीच कानठळी बसवतो. त्यावर लगेचच अश्विन म्हणत असतो, ए दादा, मला का मारतोयस तू? मला या लॉकेटबद्दल काहीच माहिती नाही आहे. त्यावर लगेचच आता थेट सायली म्हणत असते, अर्जुन सर, अश्विन भाऊजींचा यात काही दोष नसणार आहे, मला निश्चितच वाटतंय या प्रियाचा घोळ आहे. आणि लगेचच आता प्रिया म्हणत असते, मी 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 काय नाही केलंय, मला यात ओढू नका. त्यावर लगेचच आपण पाहतोय तिथे असणारी विमल म्हणत असते, सायली वहिनी, मी तुम्हाला काहीतरी दाखवते. आणि लगेचच आता विमलने आपल्या मोबाईलमध्ये एक व्हिडिओ रेकॉर्ड केलेला असतो. तो व्हिडिओ आता ती सायलीला दाखवते आणि मग सायलीने तो व्हिडिओ सगळ्यांना दाखवायला सुरुवात केलेली असते. त्या व्हिडिओमध्ये क्लिअर दिसत असतं की सकाळच्या वेळेला जेव्हा किचनमध्ये गेलेली असते सायली, त्याच वेळेचा योग्य फायदा घेत ही जी आपली प्रिया असते ती सायलीच्या बेडरूममध्ये शिरलेली असते आणि ड्रॉवर उघडून ते लॉकेट काढत आपल्या बेडरूममध्ये नेऊन ठेवलेलं असतं. हे सगळं चित्रीकरण बरोबर विमलने केल्यामुळे आता खरं सत्य समोर आलेलं असतं आणि थेट विमलने आता या प्रियाला चांगल्यातले चांगली शिक्षा करावी अशी मागणी केलेली असते. मित्रांनो, खरंच तुम्हाला वाटतंय का या प्रियाला कायमस्वरूपी शिक्षा होऊ शकते का? काय ते कमेंटमध्ये नक्की कळवा आणि असेच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.